नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियामध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीची कापडी शॉपिंग बॅग असते. बघा, आपण जेव्हा जेव्हा नवीन कपडे खरेदी करतो त्यामध्ये मिळते. तर तुमच्याकडे ही छोट्या साईजची असेल तर तुमची आजची बॅग छोटी बनेल, मोठ्या साईजची असेल तर मोठी बनेल. आणि खूप युनिक आयडिया आहे आणि तुम्हाला म्हणजे कुठल्याही प्रकारची इंच टेपची इथे गरज नाही आहे, कुठल्याही प्रकारचं मेजरमेंटची आपल्याला इथे गरज नाही. फक्त एक शॉपिंग बॅगपासूनच आपण खूप सुंदर अशी एक कमाल आयडिया बघणार आहोत. तर तुम्हाला ही आयडिया नक्की आवडणार आहे आणि तुम्ही लाईक केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे मला. आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट अशी शिवून तयार होणारी आपली आजची ही आयडिया आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वत्र अगोदर आपण याच्या दोन्ही कडा आहेत त्या कट करून घेऊ. तर अशा प्रकारे मी हा जो कडेचा पार्ट आहे ना जोड असलेला तो कट करून घेतलेला आहे. दोन्ही साईडच्या अगोदर आपण कडा कट केले आणि त्यानंतर बॉटमच्या साईडने जो जॉईंट होता ना तो पण आपण अशा पद्धतीने कट करून घेत आहोत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे दोन पीस आहेत ते मिळालेले आहे. आता यानंतर आपल्याला याच मापाचा कोणताही ब्लाऊज पीसचा कपडा घेऊ शकता तुम्ही. तर मी इथे अशा पद्धतीने हे जे दोन कापड आहेत बघा अशा पद्धतीने मी घेणार आहे. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. आता एक फॅब्रिक मी जरा वेळ साईडला ठेवते आणि एका पार्टवरती तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे फक्त जिथे हँडल आहे त्यावरती. तर इथे मी दोन ठिकाणी टाचणी लावून घेतलेली, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि यावरतीच आपण स्टिच करूया. आणि लक्षात ठेवा, दोन्ही ही जी मेन फॅब्रिक आहे त्याची राईट साईड अस्तरच्याच बाजूने आहे. आणि अशा प्रकारे आपण जिथे हँडल आहे ना तिथे राऊंडमध्येच स्टिच करून घेत आहोत. अगदी पाव इंचाचीच मार्जिन ठेवलेली आहे मी, जास्त नाही ठेवायची. ठीक आहे. या पद्धतीने स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथला जो मेन फॅब्रिक आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने थोडासा हातामध्ये पकडायचा आणि हा जो कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. आणि त्यानंतर इथे आपल्याला छोटे छोटे कट पण देऊन घ्यायचे आहे, म्हणजे जेव्हा पलटी मारू ना तेव्हा हे हँडलचा जो शेप आहे ना तो अगदी परफेक्ट यावा त्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा आपल्याला हा संपूर्ण जो ब्लाऊज पीसचा पार्ट आहे ना तो या पद्धतीने त्या जे हँडल आहे त्याच्या होलमधून पूर्ण बाहेर काढून घ्यायचं. व्यवस्थित तुम्ही हवं तर यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, म्हणजे फिनिशिंग छान येईल. आता यावरतीच मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेते. आणि बघा म्हणजे आपल्याला वेगळे हँडल लावण्याची पण गरज पडत नाही या बॅगला, खूप झटपट शिवून तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता आणि ट्राय करून झाल्यावरती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने आपण यावरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आतील साईडने बघा ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता हे जे राहिलेलं अस्तर आहे ते आपल्याला चारही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा राहिलेल्या चारही साईडने आपण ही जी शॉपिंग बॅग आहे ती मेन फॅब्रिकला स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, या पद्धतीने.
तर चारही साईडने स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल ना शॉपिंग बॅगपेक्षा जास्तीचा, तो आपण तिन्ही बाजूचा कट केला आणि जो हँडलच्या वरचा पार्ट होता ना तो कट न करता मी डायरेक्टली असा फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला इकडं वेगळं डबल फोल्ड करण्याची गरज नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर दुसरा पार्ट पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला स्टिच झाल्यावर. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हा दुसरा पार्ट पण मी स्टिच करून घेतलेला आहे आणि याला पण बघा वरच्या साईडने इकडनं वाढव जो कपडा होता तोच मी डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. तुमचा जर वाढव कपडा नसेल घेतला तर तुम्ही हीच पट्टी फोल्ड करून घेऊ शकता, पण मी हा मेन फॅब्रिकच वाढव घेतलेला होता. ठीक आहे, आता यानंतर बघा हा पार्ट आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवायचा. त्यानंतर दुसरा पार्ट पण 2 इंची राईट साईड समोरासमोर आहे, रॉंग साईड वरतून आहे आणि बॉटमच्या साईडने आपल्याला इथे स्टिच करायचं आहे. लक्षात ठेवा, फक्त बॉटमचीच साईड मी इथे स्टिच करून घेत आहे. त्याचबरोबर मी इथे 3 ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे बॉटमचा बेस आहे तो आपल्याला स्टिच करताना हा कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी बॉटमची साईड आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यावरती मी पुन्हा डबल टिप देऊन घेते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी यावरती पुन्हा डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि बघा अशा पद्धतीने आपला हा जो बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून झालेला आहे. आता तर बघा इथे वरती आपल्याला 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इकडनं पण 2.5 इंच, जिकडनं आत्ताच आपण बॉटमचा बेस स्टिच केला तिकडनं. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे बघा. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि खालच्या साईडने पण आपल्याला 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे. तर इकडनं पण मी 2.5 इंचावरती मार्क करत आहे. तुम्हाला जर हा बॉटमचा बेस मोठा हवा असेल तर तुम्ही 3 इंचावरती पण मार्क करून घेऊ शकता. आणि जिथे मार्क केला आहे तिथे बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्ही कडेकडेने या पद्धतीने आणि स्टिच करायचं आहे. पण मी इथे अगोदर टाचणी लावते कारण की आपल्याला स्टिच करायला सोपं जावं, त्यासाठी अगोदर आपण टाचणी लावून घेऊया. आणि फोल्ड कसा केला आहे ते पण बघून घ्या. अशा पद्धतीने दोन्ही फॅब्रिक आपण व्यवस्थित असा बॉटमचा बेस आहे तो पकडलेला आहे आणि यावरतीच आता दोन्ही कडेकडेने आपण स्टिच करून घेऊया. आणि बघा बॉटमचा बेस आपल्याला वेगळा लावण्याची गरज नाही आणि अगदी तुम्ही 10 मिनिटामध्ये म्हटलं तरी ही जी बॅग आहे ना ती बनवू शकता. युनिक आयडिया आहे. घाई गडबड असेल तुम्हाला तर त्यावेळेस तुम्हाला बॅग हवी असेल तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने ट्राय करू शकता. लवकर पण बनवून तयार होते आणि युनिक डिझाईन पण आहे आणि दिसते पण खूप छान. ठीक आहे, या पद्धतीने. तर बघा दोन्ही साईडने मी स्टिच करून घेतलं. एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक होता तो पण कट केला, टाचणी पण काढून घेतली. आता पुन्हा यावरती मी डबल डबल टिप पण देऊन घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही कडेने आपण डबल डबल टिप देऊन घेतलेली आहे. बॉटमच्या साईडने बघा अशा पद्धतीने बेस आहे, म्हणजे वेगळा बेस लावण्याची पण आपल्याला गरज नाही. आता ही बॅग आपण राईट साईडला टर्न करून घेऊया आणि बघा किती झटपट अशी शिवून तयार झालेली आहे आणि एक युनिक आणि वेगळी आणि हटके आयडिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि बघा बॉटमचा जो बेस आहे तो पण वेगळ्या पद्धतीने आपला हा जोडलेला आहे.
ठीक आहे, या पद्धतीने तो दिसत आहे. बघा बॉटमचा बेस एक वेगळी पद्धत आहे जी तुम्हाला मी दाखवलेली आहे. आणि बघा ही आहे दोन्ही साईडने तुम्ही यूज करू शकता, म्हणजे फ्रंट साईड बॅक साईड. आता या लेसमुळेच फक्त तिथं फरक पडलेला आहे. आणि बघा या पद्धतीने आपली ही जी बॅग आहे ती बनवून रेडी झाली आहे. शॉपिंग बॅग भाजीपाला आणण्यासाठी पण वापर करू शकता. आणि बघा किती सुंदर अशी ती दिसत आहे. बॉटमचा बेस बघा पर्सनली किती छान असा दिसत आहे. तर चला मी याच्यामध्ये काही सामान ठेवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही याच्यामध्ये टिफिन आणि बॉटल दोन्ही पण ठेवू शकता. म्हणजे अशा पद्धतीची आपली टिफिन बॅग म्हणून झालेली आहे. तुम्ही त्याचबरोबर हिचा मल्टिपल वापर करू शकता, एव्हरीडे वापर करू शकता आणि स्वतःसाठी पण बनवू शकता, भाजीपाला वगैरे आणण्यासाठी पण बनवू शकता. आणि बघा हे बॉटमचा बेस आपण एक वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण ही खूप सुंदर अशी बॅग बनवलेली आहे कापडी शॉपिंग बॅग पासून. तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.